तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर इकडे बघा, प्रिशाचा अभ्यास चाललाय. प्रिशा, काय करती? अभ्यास करती. हॅलो गाईज बोल.
हॅलो गाईज,
दुदू दादा. तर चला, 2-3 दिवसातून व्हिडिओ पोस्ट केला, कारण 2-3 दिवस व्हिडिओ नव्हता पोस्ट केला. करा करा, अभ्यास करा. तर आताच आम्ही पार्लरमध्ये जाऊन आलो ताईना आम्ही. तर डोळे तुम्हाला बघू शकता, एकदम लाल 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 झाले. महिना झाला तर आम्ही ॲब्रो केलं त्या संक्रांतीच्या दिवशी 12 तारखेला. आणि आज बघा, आज किती तारीख आहे? आज आहे किती आज? 17 तारीख आहे आज, 17. आणि आज केली ॲब्रो. तर 2-3 दिवस व्हिडिओ नव्हते पोस्ट केले मी. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे हे पूर्णपणे चुकीचं आहे बरं का सांगणं, पण सांगते मी. आणि माझा असर आता काय माहिती कसं होतं काय माहिती. तर त्या दिवशी तो व्हिडिओ पोस्ट केला होता मी नाही का, पण हे चुकीचं आहे बरं का, जे मी केलं पूर्णपणे चुकीचं आहे. पण काय करणार, मी पण वैतागले होते एवढे दिवस, म्हणजे कोणता पर्याय निवडू, काय करू, मला काही सुचत नव्हतं. म्हणून आहे ना मी शेवट तो पर्याय निवडला आणि प्लॅन बघू सक्सेस झाला तर थोडे दिवस वाट बघू, नाहीतर मग काहीच उपयोग नाही. तर <laughs> तुम्हाला सांगते मी काय केलं त्या दिवशी. तर मी ना पोरींना ठेवून इथंच कुठंतरी गेलते, लांब निघून गेलते. तर प्रांजलला मी शाळेत सोडवलं आणि तुम्हाला माहिती त्या दिवशी ते उशिरा आले. मी म्हटलं व्हिडिओ नाही का ते आलेच नाही म्हटलं. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ना मग मी काय केलं, आता म्हटलं काहीतरी करावंच लागणार, आपण शांत बसून काय होणारच नाही. तर माझा आवाज येतोय का? फॅनच्या आवाजाने होणार नाही आवाज यायचे, का फॅन बंद करते. तर फॅन बंद केला जरा, फॅनचा आवाज लय गर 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 होतो, त्याच्यामुळे आवाज नाही. तर मी काय केलं, प्रांजलला शाळेत सोडवायला गेले आणि तसं मी ह्यांना म्हटलं, म्हणजे मी सांगून गेलते की, म्हणजे सांगून गेलते, असं न सांगता नव्हते गेले, पण म्हटलं बघूया काय असर होते. मी फक्त म्हटलं रागात म्हटलं, तुम्ही म्हटलं आता मी नवी प्रांजलला शाळेत सोडवायला गेले आणि परत येणारच नाही म्हटलं. पण मी कधीच असं नाही करत मुलींना. हां हां, करा करा. मुलींना सोडून आजपर्यंत कधीच नाही. मी जाताना पण सोबत घेऊन जाते, कुठं नगरला जायचं म्हटलं तरी. आणि असं नाही, फक्त म्हटलं यातून काहीतरी चांगलं होत असेल तर ठीक आहे म्हटलं. पण मी प्रांजलला शाळेत सोडवलं आणि म्हटलं मी आता परत हां हां ठेवून द्या ठेवून द्या म्हटलं, मी परत येणारच नाही म्हटलं. आणि मग मी सोडलं शाळेत आणि थोडेसे पैसे घेतले सोबत.
तुझं लालू नाही खाल्लं.
हां नको खाऊ, ती गरम आहे.
तुझं लाडू नाही खाल्लं ना?
हां, नको खाऊ. तर मी म्हटलं मी परत येणारच नाही म्हटलं आणि मी गेले. कुठे गेले ते सांगणार नाही कारण त्यांना कळेल लगेच. तर मी आलेच नाही, 2 तास घरी आलेच नाही. मला फोनवर फोन यायला लागले. ह्यांचा फोन यायला, कारण त्यांनी दुसऱ्या दिवशी सुट्टी घेतली होती लगेच. आणि फोनवर फोन, कुठे आहे कुठे, मी फोनच नाही उचलले. ताईंचे फोन आले, अक्कांचे फोन आले, प्रीतीचा फोन आला, सगळ्यांचे फोन यायला लागले. कारण आई काय करतात, लगेच सगळ्यांना सांगतात ती अशी अशी करू, ती गेली निघून. आणि कसं लगेचच हे म्हणजे आपण जर चुकीचं केलं की लगेच सगळ्या ह्याच्यात बोबाटा होतो. अरे ती कुठेतरी निघून गेली, ती कुठेतरी निघून गेली, म्हणजे सगळ्यांना फोन केला. आणि त्या ताईंना केला, म्हणजे ताईंना कसं मी ताईंना त्यांना सर्व सांगते की हे, पण मी ताईंचा फोन फोन नाही उचलला. त्यांना वाटलं ताईंना की सांगितलं असेल मी कुठे गेले वगैरे, पण मी तेव्हा कुणाला सांगितलं नाही मी कुठे गेले. आणि मी गेले निघून आणि सगळ्यांचे फोन यायला लागले. आणि मग मी 1 तासांनी बरोबर फोन उचलला. म्हटलं तुम्ही जर परत काय झगडे नसेल करणार तर मग मी तरच येईन, नाही तर मी नाही येणार म्हटलं. नाही तर मी इकडून असेच कुठं पण चालले, जिकडं रस्ता भेटेल मी तिकडं चालले म्हटलं. मग ते बोलले नाही नाही मी आता करणार नाही, तसं नाही तसं नाही, प्रॉमिस घेतलं. आणि मग मी ताईंचा त्यांचा फोन उचलला आणि त्यात ते अक्का तिकडे एवढं टेन्शन घ्यायला लागलं. अक्का शोधायला मला ह्यांना यायच्या अगोदर तर या अक्काच शोधायला मी चालले, कुठं शोधायला तिला, कुठं शोधू कुठं शोधू असं करायला लागल्या. मग त्या बोलल्या, मेसेज करायला लागल्या व्हॉट्सॲपवर ताई मला की कुठे आहे रुपाली, ये पटकन, त्या अक्का तुला शोधायला निघाल्यात वगैरे वगैरे बोलायला लागल्या. म्हटलं नको जास्त टेन्शन नको द्यायला, म्हटलं आपलं एवढंच बस झालं, एवढ्यासाठी एवढंच होतं. कारण मी एवढंच, कारण आमच्या घरचे मला माहिती आहे, आमच्या घरचे एवढे एक नंबर भेकाड आहेत आणि लगेच घाबरतेत आणि लगेच हे होतं. पण माझं डोकं सर्किट आहे, मी ना मला एकदा राग आला ना मग मला राग येतोच, मग मी सारखं तेच तेच मी आता मम्मी त्यांना तरी भाऊला तरी कवर बोलू ना ये ये, कारण प्रांजलचे पेपर आहे, मला असं सोडून जाता येत नाही ना पेपर सोडून. एवढं वर्ष तिचा मेहनतीचं गेलं, शाळेमध्ये एवढं शिकली, पेपरच्या वेळेस हे पण न करता येईना. म्हटलं तर करू तर करू काय, कारण 2-3 दिवस झाले तेवढं 15 दिवसात मला तर जास्त त्रास व्हायला लागला होता त्या गोष्टीचा. म्हटलं आता शेवट पर्याय म्हटलं, त्याशिवाय म्हटलं मी गप्प बसणार नाही. आणि मग तो शेवटचा पर्याय माझ्या म्हणजे सक्सेस झाला. आता बघूया की कितपर्यंत सक्सेस आहे. म्हटलं पुढच्या वेळेस जर तसं असलं मी परत तर येणारच नाही म्हटलं, नाही येणार म्हटलं मी परत. तर एकदा गेले पुरी नाहीच ठेवून, मग मलाच नावं ठेवते नाही, ही अशी कुठं आई असती का, काय असते का. पण आईचीच जिम्मेदारी नसते ना मुलांची सांभाळायची, सगळ्यांची जिम्मेदारी असते. आजीपासून तर वडिलांपर्यंत सगळ्यांची जिम्मेदारी असते का, फक्त माझी एकटीचीच आहे का? आता पुरी फक्त माझ्याच अंगावर असतात, माझ्याकडेच असतात त्या, कुठं म्हणजे त्यांना मीच लागते पुरींना.
मग माझी जिम्मेदारी का पोरींना सांभाळायची? सगळ्यांची जिम्मेदारी. जन्म देताना तर म्हणतात आम्ही सांभाळू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आणि नंतर म्हणायचं तुमचेच लेकरं आहेत, आम्हाला असं जायचं आहे, आम्हाला तिकडं जायचं आहे, आम्हाला गावाला जायचं आहे, असं तसं हे करतात. आपण कुणाच्या याच्यावर राहत नाही बरं का, आपली जिम्मेदारी आपणच सांभाळतो. पण माझं कसं म्हणणं आहे, तुमच्या मुलाला पण समजून सांगा ना तसं, की मुलं पण तुझी जिम्मेदारी आहे. तसं ते सर्व सांगतात, पण कसं असतं मिस्टरांना एवढं ऐकायचं नसतं ना. तर त्याच्यामुळे मी 2-3 दिवस व्हिडिओ नाही पोस्ट केले आणि म्हटलं थोड्या दिवस गप्पच बसावं म्हटलं. आणि तुम्हाला सर्व गोष्टी शेअर केलेल्या आहेत म्हटलं. हे पण म्हटलं मी एवढी चुकीचा निर्णय घेतला होता. तर आता बघूया, आता ह्यांच्या व्हिडिओ नाही काढणार, कारण ते चांगले वागले तर मी चांगले व्हिडिओ काढते. जर त्यांनी मला म्हणजे भांडण झाले तर तुम्हाला सर्व सर्व सांगते. म्हणजे कसं बायकांच्या जीवनात एक हसऱ्या चेहऱ्यामागे किती दुःख असतं वगैरे. तर चला जाऊ द्या, असो, आवडते आता पटापटा. प्रांजलला आता शाळेतून सोडून आली, त्याची 3 वाजता शाळा आहे. आता मला जायचं आहे परत तिला 5 वाजता आणायला. आणि मॅडमचा चाललाय मेकअप, दाखव मेकअप. तू तात होतो. हे बघा, सेपरेट मेकअप किट घेतली तिला दीदी सारखी. का ही तिची सेपरेट मेकअप किट आहे का नाही? ना बघा, हा बघा बघा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि हालत पुतो.
हा पुसा.
लावून हालत. मम्मी. आवरून लाव मम्मी.
चला बाय बाय, बाय बाय कर.
Bye bye.